ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये गंगागौरी मुखवट्यांची भक्तिभावाने स्थापना, अनिल गंगधर यांच्या घरी उत्साहात स्वागत. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे गणेश चतुर्थीनंतर गौरी आवाहनाच्या पारंपरिक सोहळ्यात गंगागौरी मुखवट्यांची स्थापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. या प्रसंगी गावातील वातावरण भक्तिमय झालं असून घराघरात आनंद आणि उत्साहाचे स्वर दुमदुमले आहेत. अनिल गंगधर यांच्या घरी यंदा गंगागौरी मुखवट्यांची स्थापना मोठ्या दिमाखात झाली. मुखवट्यांना आकर्षक वेशभूषा करून सजवण्यात आलं. शीतल गंगधर, अनिल गंगधर, बाळाबाई गंगधर, जनार्दन गंगधर आणि प्रसाद गंगधर यांनी उत्साहाने हा सर्व सोहळा पारंपरिक पद्धतीने साकारला. मुखवट्यांना पारंपरिक साडी नेसवून दागदागिने घालून त्यांना शोभिवंत रूप दिलं गेलं. लाडू, पुरणपोळी, चकली, शंकरपाळी, मोदक, पेढा, बर्फी अशा अनेक पदार्थांच्या प्रसादाने गंगागौरी पूजनाला विशेष पारंपरिकता दिसून आली. यावेळी घरात तसेच परिसरात स्तोत्रपठण, महिलांची पारंपरिक गाणी यामुळे वातावरण अधिकच भक्तिमय झालं. गंगधर परिवाराने पारंपरिक रीतीने केलेली ही भक्तिभावाची सेवा संपूर्ण गावासाठी प्रेरणादायी ठरली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रसाद गंगधर, अर्जुनवाड.